हा पिझ्झा बघून कोणीही म्हणणार नाही की हा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे आणि हा पिझ्झा घरी अगदी कोणीही बनवू शकतो एकदम सोप्या पद्धतीने. ज्यावेळेस पिझ्झा खावासा वाटेल त्यावेळेस हा पिझ्झा नक्की ट्राय करा, खूप सोपा आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, चपातीचं जे पीठ आहे तेच घ्यायचं आहे, म्हणजे आपण ज्याने पोळ्या बनवतो, आणि त्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं. आणि नंतर याच्यामध्ये काय करायचं, एक चीज स्लाइस ठेवायचा किंवा जर तुमच्याकडे दुसरं चीज असेल तर तेही टाकायचं आणि ज्याप्रमाणे पुरण भरतो अगदी त्याप्रमाणे केलं तरीही चालेल, आणि स्लाइस असेल तर असा. तर हा मी चौकोनी पहिल्यांदा केला होता तर त्याचा शेप थोडासा वेगळा आला होता, पण याला तुम्ही डायरेक्ट असं गोल जरी केलं ना तरी चीज काय बाहेर निघत नाही, म्हणून शक्यतो गोल पिझ्झा लाटायचा प्रयत्न करा, कारण नंतर मग प्रॉब्लेम होतो. जसा हा माझा चौकोनी पिझ्झा लाटताना थोडासा हे झाला, वेळ गेला आणि तरी पण तो गोल होत नव्हता, म्हणून सांगते दुसरा जो चपातीचा बेस आहे ना तो खूप छान असा गोल झाला होता. बरं असो, मी तुम्हाला भाजलेला आहे तो दुसरा दाखवतीये. तर हा बघा, हा होता असा गोल, तर याच्यातून चीज वगैरे काही निघत नाही. तर काय करायचं, हा जो बेस आपण लाटला होता तो छान असा तव्यावरती दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा. एक साईड थोडीशी जास्त भाजायची आणि एक साईड आपल्याला कमी भाजायची आहे, का ते पुढं सांगते. बघा मस्त असा हा जसा चीज पराठा असतो त्याप्रमाणे छान असा फुगलेला देखील आहे. अशाच प्रकारे चीज पराठाही तुम्ही बनवू शकता. आता ही साईड मी वरती घेतली होती ना तर ती जरा थोडीशी कच्ची वाटली आणि ह्या साईडला मला जरा थोडंसं ही चपाती आहे छान अशी भाजल्यासारखी वाटली, म्हणून मी इथं काय केलं, काठी चमच्याच्या साहाय्याने असे छिद्र पाडून घेतले थोडेसे आणि नंतर याच्यावरती पिझ्झा सॉस मियोनीज टाकलेलं आहे आणि याला आपल्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे. जर पिझ्झा सॉस वगैरे नसेल तुमच्याकडं तर शेजवान चटणीही वापरू शकता. आता याच्यामध्ये घालायचं आहे चीज. आता चीज किती आवडतं त्याप्रमाणे आपल्याला चीज घालून घ्यायचं आहे. तर मला जेवढं घालायचं आहे तेवढं मी चीज इथं घालून घेतलं. टोमॅटो घातलेले आहेत कट करून, त्याचबरोबर सिमला मिरची तेही अशा प्रकारे मी कट केली होती. नंतर थोडेसे कॉर्न घातलेले आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीने घालू शकता. कांद्याचे स्लाइस घातलेले आहेत आणि लास्टला घातलेलं आहे मी पनीर. तर हा आपला एकदम रेडी म्हणजे पाच ते दहा मिनिटात होणारा पिझ्झा आहे. तर हा पिझ्झा पहिल्यांदा मी एक पिझ्झा मायक्रोवेव्हला लावते आहे, कारण आम्हाला लगेच खायला घ्यायचं आहे, म्हणून एक मी तव्यावरती बनवणार आहे आणि एक मायक्रोवेव्हला ब-, म्हणजे लावणार आहे. जर तुमच्याकडं मायक्रोवेव्ह नसेल तर तव्यावरतीच हा पिझ्झा बनवून घेऊ शकता. मी दोन्ही याच्यामध्ये हा पिझ्झा दाखवते. तर तो मी दहा मिनिटासाठी सेट करायला लावला आणि हा आहे तर तो तव्यामध्ये करणार आहे. माझा मुलगा पण मला मदत करतोय. तर हा पण सेम त्याचप्रमाणे जो आपण पहिला लाटला होता तो पिझ्झा मी इथं बनवून घेतला. तव्यावरती तेल टाकलं अजून थोडंसं आणि गॅस एकदम बारीक गॅस केला आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवून हा छान असा भाजून घेतला. आता मी तुम्हाला सांगते दोन याच्यामध्ये काय झालं. तर हा जो मायक्रोवेव्हचा पिझ्झा आहे तो छान बेक झाल्यानंतर वरतून छान असा कलर आला, कारण आपण त्याला मायक्रोवेव्हला किंवा अव्हनला बेक केला असल्यामुळे तो छान कलर आला त्याला. आणि हा जो तव्यातला आहे ना तो मस्त क्रिस्पी झाला, वरतून कलर आलेला नाही, पण छान सेम शिजलेले आहेत पिझ्झा आणि दोन्हीही छान लागत होते. उलट तव्यातला अजून छान याच्यासाठी लागत होता की का खालून एकदम क्रिस्पी झाला होता. फक्त गॅस आपल्याला आहे ना तो एकदम लो ठेवायचा आहे. मस्त असा हा पिझ्झा तयार झालेला आहे. नक्की हा पिझ्झा ट्राय करून बघा. मार्केटचा जो पिझ्झा बेस असतो त्यापेक्षा मला तर हा खूप छान वाटला. तर एकदा ट्राय करून बघायला काही हरकत नाही. बघा असं वाटतंय ना की बाहेरूनच आणलाय. तर मी याच्यावरती नंतर चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकलेला आहे, म्हणजे पिझ्झा स्पायसेस. आणि हा आहे आपला तव्यातला. जसं की मी अगोदर सांगितलं, वरतून हा बेक तेवढा नाही झाला पण खालून एकदम क्रिस्पी झालता. पण इथंच माझा स्टोरेज फुल झाल्यामुळे मी हे दाखवू शकले नाही. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटली कमेंट करून सांगा.